नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांचे फॉर्म, काहींचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये असतील किंवा काहीचे फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत असतील किंवा काहींचे फॉर्म हे चेकिंगसाठी गेलेले असतील व काहींचे फॉर्म हे अप्रूव्डही झालेले आहेत. पण जसं की लास्ट टाईम तुम्हाला सांगण्यात आलं आहे की राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार 17 ऑगस्ट 2024ला DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला तुमचा पहिला हप्ता हा जमा होणार आहे. पण हा जो हप्ता तुमच्या खात्याला जमा होणार आहे 17 ऑगस्ट 2024ला, याच्यामध्ये दोन अटी आहेत. दोन अटी जर तुमच्या पूर्ण असतील त्यांनाच या 17 ऑगस्ट 2024 रोजी पहिला हप्ता तुमच्या खात्याला DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर होणार महाराष्ट्र राज्य शासनाकडून. पण जर ते दोन अटी तुमच्या पूर्ण नसतील तर तुम्हाला 17 ऑगस्ट 2024ला पहिला हप्ता तुमच्या खात्याला जमा होणार नाही. तर ते दोन अटी कुठल्या, ते दोन अटी काय असतील त्याची आपण पुढीलप्रमाणे माहिती बघूयात. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहत. तर या ठिकाणी आपण बघणार आहे की पहिली अट काय आहे. तर पहिली अट अशी आहे की 14 ऑगस्टपर्यंत तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ड झालेला असणं गरजेचं आहे, मंजूर झालेला असणे गरजेचं आहे. जर 14 ऑगस्टपर्यंत तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड झालेला असेल तरच तुमच्या अकाउंटला डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून पहिला हप्ता 17 ऑगस्टला तुमच्या खात्याला जमा होणार आहे. जर तुमचा फॉर्म हा 14 फेब्रुवारीपर्यंत अप्रूव्ड नाही आहे, पेंडिंग आहे, रिव्ह्यूसाठी गेला आहे, तर तुम्हाला 17 ऑगस्ट 2024ला पहिला हप्ता तुमच्या खात्याला जमा होणार नाही. तो हप्ता तुमच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या अकाउंटला अप्रूव्ड झाल्यानंतर जमा होऊ शकतो. ही पहिली अट आहे. दुसरी अट अशा पद्धतीने की जर तुमचं अकाउंट हे आधारशी म्हणजे आधार कार्डशी तुमचं जर अकाउंट संलग्न असेल, लिंक असेल, तरच डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला 17 ऑगस्ट 2024ला तुमच्या अकाउंटला तुमची रक्कम हे जमा होणार आहे. जर काही कारणास्तव तुमचं जर आधार सेडिंग जर अनॲक्टिवेट आहे, ॲक्टिवेट नसेल, तर प्लीज तुम्ही तुमच्या बँकेत, नियरेस्ट बँकेत जाऊन तुमचा आधारशी तुमचा बँक अकाउंट नंबर हा संलग्न करून घ्या, लिंक करून घ्या. तुमचा आधार सीडिंग कशा पद्धतीने तुम्हाला शो बघता येईल किंवा शो होणार ते तुम्ही या दिलेल्या आय बटनावरती क्लिक करा, तिच्यावरती तुम्ही जाऊन एक व्हिडिओ चेक करा. मी आधीच व्हिडिओ बनवला आहे की तुमचा आधार लिंक म्हणजे तुमचा बँक अकाउंट हे तुमच्या आधारशी संलग्न आहे की नाही त्याबद्दल त्यामध्ये माहिती आहे, तुम्ही चेक करून घेऊ शकतात. त्याची Link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथेही जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर हे दोन अटी जर तुमच्या पूर्ण आहेत, म्हणजे 14 ऑगस्टच्या अगोदर जर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह झाला आहे आणि तुमचं बँक अकाउंट हे आधारशी जर Link आहे, संलग्न आहे, ॲक्टिवेट दाखवत आहे आधार सीडिंग, तर 17 ऑगस्टला तुमचा पहिला हप्ता हा तुमच्या अकाउंटला डायरेक्ट बॅलन्स ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा होणार आहे. जर काही कारणास्तव हे दोन्ही अटी तुमच्या अपूर्ण आहेत तर तुम्हाला तुमच्या दोन्ही अटी हे पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायचे आहेत व दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या अकाउंटला तुमचा माझी लाडकी बहीण योजनाचे जे लाभ आहे ते लाभ तुम्ही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन ही अटी होत्या, जे अटी तुम्ही पूर्ण करा जर अपूर्ण असतील तर. आणि या माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण की अशाच पद्धतीने नवीन नवीन अपडेट्स व नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. तर धन्यवाद.